कोकणातील पश्चिम बाजूला एक लहानसं गाव शिरगाव. गावात हिरवीगार शेतं, ओढ्याचं पाणी आणि साधं शांत जीवन. याच गावात रमेश पाटील नावाचा चाळीस वर्षाचा शेतकरी राहत होता. मेहनती माणूस, साधं मन आणि आपल्या संसारावर प्रचंड प्रेम करणारा. त्याची पत्नी साविता, वय वर्ष पस्तीस, गोरवर्ण, मेहनती पण थोडी हट्टी स्वभावाची. दोघांचा संसार पंधरा वर्षाचा होता. दोन मुलं. मोठा मुलगा शिकण्यासाठी मामाच्या गावी राहत होता आणि धाकटा रमेश सोबतच. छोटं घर, दोन बैल आणि थोडं शेत, एवढंच त्यांचं आयुष्य. लग्नाच्या पहिल्या काही वर्षात सर्व काही सुंदर होतं. दोघं एकत्र शेतात काम करायचे, सणवार साजरे व्हायचे, गावात दोघांची जोडी आदर्श मानली जायची. पण हळूहळू साविताच्या आयुष्यात एक बदल आला जो कुणालाही अपेक्षित नव्हता. गावातच एक तरुण होता, अमोल गावडे, वय फक्त अठ्ठावीस, शेतमजुरी करणारा, नेहमी हसरा चेहरा आणि बोलका स्वभाव. साविता रोज शेतात जायची आणि तिथे अमोलशी बोलणं वाढत गेलं. एकमेकांच्या गप्पा, हशा आणि हळूहळू ते नातं मर्यादेबाहेर झालं. गावात कुजबूज सुरू झाली. साविता आणि अमोलचं काहीतरी चाललंय. पण कोणी समोर काही बोलत नव्हतं. रमेशपर्यंतही या गोष्टी पोहोचल्या, पण त्याने दुर्लक्ष केलं. त्याला वाटलं, माझी बायको असं काही करणार नाही. एक दिवस रमेशनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, साविता अमोलसोबत उसाच्या शेतात होती. त्या दृश्याने त्याचा विश्वास, त्याचं प्रेम आणि सगळं काही तुटलं. त्या रात्री त्याने साविताला विचारलं, मी तुला कधी त्रास दिला नाही, मग तू असं का केलंस? साविता काही बोलली नाही, फक्त शांत राहिली. रमेशला वाटलं ती अपराधी आहे. पण ती पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला गेली, जणू काहीच झालं नाही. घरात वाद वाढले, गप्पा, अश्रू आणि शांततेचं भय निर्माण झालं. काही दिवसांनी रमेशने तिला माहेरी नेऊन सोडलं. म्हणाला, तू थोडं विचार कर, मला वेळ हवी. साविता काही आठवड्यांनी परत आली. म्हणाली, मी बदलले आहे, सगळं विसर. रमेशनेही तिच्यावर विश्वास ठेवला, मुलांसाठी, संसारासाठी. पण गावात अफवा पुन्हा पसरल्या. अमोल आणि साविता पुन्हा भेटत होते. एक दिवस रमेशच्या मित्राने त्याला सांगितलं, ती आजही त्या शेतात जाते, तिथे तो असतो. ते ऐकताच रमेशचा मेंदू सुन्न झाला.
दुपारचं काम सोडून तो थेट त्या शेताकडे धावला. साविता आणि अमोल दोघे काम करत होते. रमेश ओरडला, साविता, मी तुला किती वेळा सांगितलंय हे थांबवायला, तू माझं ऐकत नाहीस. दोघात वाद झाला. अमोल घाबरून पळून गेला. साविता म्हणाली, मला जे करायचं आहे ते मी करीन, तू मला थांबवू शकत नाहीस. रागाच्या भरात रमेशचं भान चुकलं. तिथे जवळ ठेवलेला विळा त्याने उचलला आणि तिच्यावर वार केले. काही क्षणातच सगळं संपलं. साविता रक्ताच्या थारोळ्यात पडली आणि रमेशचा श्वास अडकला. त्याला कळलं, मी काय केलं. तो तिथून पळून जाऊ शकला असता, पण तो थेट पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि म्हणाला, मी माझ्या बायकोला मारलंय, माझी चूक आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. तपास झाला. गावात सगळीकडे या घटनेची चर्चा झाली. लोक म्हणू लागले, ही फक्त एक गोष्ट नाही, ही एका नात्याची अधोगती आहे. प्रेम, राग आणि गैरसमज या तीन गोष्टींनी संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केलं. रमेशचा राग त्याचं आयुष्य खाऊन गेला आणि साविताचा चुकीचा निर्णय तिचा शेवट ठरला. आज त्या दोघांच्या मुलांचं बालपण उद्ध्वस्त झालंय. रमेश तुरुंगात आणि गावात शांतता, पण त्या शांततेत एक शिकवण दडली आहे. रागाच्या भरात घेतलेला निर्णय आयुष्यभराचं दुःख देतो. नात्यात विश्वास आणि संवाद नसेल तर सगळं संपतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. यातील नावे, ठिकाणे आणि घटना वास्तविक नाहीत. समाजातील सत्य परिस्थितीवर आधारित ही कथा फक्त जनजागृतीसाठी तयार केली आहे.